सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, अस्मिता पवार ताई विक्रोळीमधून ताईंची ऑर्डर आहे. गुढीपाडवा स्पेशल. ताईंनी एकूण 3-4 गुढ्या घेतलेल्या आहेत, कारण एका कुरिअरमध्ये ताईंनी त्यांच्या आईची, बहिणीची आणि त्यांच्या सासूबाईची अशा 4 गुढ्या आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत बरं का. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी ताईंची ऑर्डर आहे. आणि ही जी मूर्ती आहे ह्यांचा अभिषेक मी सकाळी विधिवत केला होता, तुम्ही सर्वांनी तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलंच आहे. तर खूप सुंदर अशी ताईंनी बघा प्युअर पैठणीची गुढी ऑर्डर केलेली आहे. तर ही गुढीसुद्धा तुम्हाला बघायलाच मिळेल, खूप क्वालिटी सुंदर आहे. तसंच बघा, ताईंनी आता गुढीपाडवा प्रकट दिन येतोय स्वामींचा, म्हणून मोठी 2 निरांजन आपल्याला ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर सुद्धा 99 रुपयाची घंटीसुद्धा ताईंनी घेतलेली आहे. आणि स्वामींची सगळ्यात मोठी मूर्ती मार्बलची ताईंनी घेतली आपल्याकडे, कारण मार्बलची स्वामींची जशी माझ्या देवघरामध्ये आहे त्याच्यामध्येच मार्बलची स्वामींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. तर ताईंची ऑर्डर तुम्हाला बघायला मिळेल. आणि गुढीसुद्धा खूप सुंदर आहे बरं का क्वालिटी. ते सुद्धा स्वामी ताईंकडे जायला निघालेले आहेत कोल्हापूरला वरदहस्त मार्बलमध्ये. तुम्ही या मूर्तीला अभिषेक वगैरे करू शकता. आणि वरदहस्त स्वामींची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का मार्बलमध्ये आणि तुमच्या बजेटमध्ये. ज्यांना हवी ते लवकरात लवकर मेसेज करा बेसोबत. तर स्वामींची वरदहस्त बघा मूर्ती घेत आहे, तर वरदहस्त मूर्तीचे वस्त्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. स्वामींचं ही नाथ तर मिळेल, फक्त ही टोपी जी आहे ती आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, कारण ही टोपी घरच्या स्वामींची आहे. त्याच बघा शंखचक्र दिवे असे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. आणि स्वामी कृपेने बघा ताई नवीन सेवेमध्ये आहेत आणि ताईंच्याकडे ऑलरेडी घरामध्ये त्यांच्या एक मूर्ती आहे बरं का त्यांच्या जाऊबाईकडे. तर आपण आता ताईने दुसरी मूर्ती घेतली आणि त्या मूर्तीसाठी वस्त्र. तर हा बघा कलश स्थापन केलेला आहे आपल्या शॉपमध्ये, आपण अगोदर दुसरीकडे होता. तर कलश स्थापन आपल्या घरामध्ये करा, कारण कुलदेवीचा वास घरामध्ये राहतो. तर तुम्हाला गुढ्यासुद्धा ताईंच्या बघायला मिळतील. खूप सुंदर ताईंनी गुढ्या घेतलेल्या आहेत बरं का. ताईंच्या गुढ्या बघायला मिळतील. ही चंद्रकोर गुढी आहे बरं का. ताईंनी बघा थोडीशी गुढी जी आहे हिची क्वालिटी चांगली आहे, प्रीमियम क्वालिटीची आहे. कारण चंद्रकोर असे तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला ही चंद्रकोर जी आहे ते 1900 ते 2000मध्ये बसते, कारण चंद्रकोर हा ट्रेंड चालू असल्यामुळे बघा ताईंनी एकूण चंद्रकोर घेतलेले आहेत आपल्याकडं 3 घेतलेले आहेत. आणि पैठणीसुद्धा ताईंनी घेतलेली आहे. तर ताईंची चंद्रकोर आहे. तुम्हाला सुद्धा ही सुंदर अशी चंद्रकोर हवी असेल तर मेसेज करा. एक एक गुढी बघायला मिळेल ताईंची. ही सुद्धा एक गुढी आहे बरं का चंद्रकोर. आणि कलर बघू शकता, आंबा कलर आहे. आणि ताईंनी बघा खूप मोठी ऑर्डर केली. आणि ताईंचं एक इच्छा होती की ताई व्हिडिओ करा, कारण सगळ्यांचे व्हिडिओ करणं शक्य होत नाही, कारण सगळेजण इथं असतात बरं का. तुम्ही बघताय आता व्हिजिटला येणारे वगैरे असतात स्वामींच्या दर्शनाला. त्यामुळे बघा खूप सुंदर दिसतंय स्वामींचं देवघर. आणि स्वामींचे हे अभिषेक तुम्हाला अनुभव सांगितलंय, 3-4 महिने स्वामी माझ्या घरी होते आणि आज ताईंच्या कडे जायचं आहे म्हणून त्यांनी अभिषेक करून घेतलेला आहे. आणि किती प्रसन्न वाटतंय बघा, एक छोटंसं देवघर जरी आपल्या घरामध्ये असेल तर एक पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मक वाटतं. तर ताईने बघा ही आंबा कलरची गुढी आणि ह्याला बघा मोरपंखी कलर आहे, चंद्रकोर आहे, पण खूप सुंदर आहे बरं का. ही सुद्धा ताईने गुढीची साडी ऑर्डर केलेली आहे. तर फक्त चंद्रकोर जी आहे ती तुम्हाला ही 380ला ही मिळणार आहे बरं का. बाकीच्या साड्यांची प्राईस वेगळी, ही 380ची चंद्रकोर आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा पीस मिळेल, फक्त लिमिटेड स्टॉक आहे, लवकरात लवकर बुकिंग करा.
आणि ही एक गुढी घेतली बरं का ताईने, खूप सुंदर अशी गुढी घेतलेली आहे. तर गुढ्या बघू शकता, ताईंच्या गुढ्यांचे प्रकार बघा किती भारी भारी ताईंनी चॉईस केलेले आहेत, कारण त्यांना गुढ्या खूप आवडतात गुढीची साडी वगैरे. आणि कसं आहे आता उन्हाळा आहे, आपण जर नवी साडी गुढीला घातली तर ती पांढरी पडते उन्हाने, त्यामुळे बघा तुम्ही अशा. तर बघा ताईंनी खूप छान छान गुढीची साडी आपल्याकडे घेतलेली आहे. तर हा सुद्धा कलर तुम्हाला आपल्याकडे मिळेल, पीच कलर आहे, खूप सुंदर आहे बरं का. आणि गुढीची क्वालिटी, फिनिशिंग क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा ही बघा प्युअर पैठणी आहे बघा, काम वगैरे किती सुंदर आहे बघा. प्युअर पैठणीची गुढी आहे बरं का आपल्याकडली, प्युअर पैठणी आहे बरं का ही ग्रीन कलरमध्ये बघू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि प्राईस पण तशीच आहे. ज्यांना हवी त्यांनी लिमिटेड स्टॉक आहे, लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण गुढीची क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि ह्या ताईंच्या गुढ्या आपल्याकडल्या ऑर्डरच्या आहेत. त्याचबरोबर ताईंची वस्त्रसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. ज्या ज्या ताईंना सुंदर अशा गुढ्या हव्या आहेत त्या त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी उत्तम. तर स्वामींची बघा ताईंनी मार्बलमध्ये आपल्याकडे 1 फूट मूर्ती घेतलेली आहे. ऑलरेडी त्यांच्या घरी एक मूर्ती आहे त्यांच्या जाऊबाईची, त्यासाठी ताईंनी वस्त्र घेतले. तुम्ही वस्त्र बघू शकता, कंता टोपी आणि शॉल, खूप सुंदर क्वालिटीची वस्त्र आपल्याकडे स्वामींची मिळतात. असे वस्त्र तुम्हाला कुठेच मिळणार नाही, एवढी भारी क्वालिटी आहे. आतमध्ये बघा अस्तर आहे, वेलक्रो आहे आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा ताईंचा हा येल्लो कलरसुद्धा एक आहे. आणि त्यांच्या एकूण 2 स्वामींसाठी त्यांनी प्रकट दिनासाठी वस्त्र घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा हा मोरपंखी कलर घेतलेला आहे स्वामींच्या वस्त्रामध्ये. आता नेहा बघतच असेल नाशिकवरून, कारण नेहाला स्वामींच्या वस्त्राचं खूप वेड आहे. तर ज्यांना ज्यांना स्वामींचे वस्त्र हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर सगळ्या ताईंची दादांची स्वामींची मूर्ती अगदी विधिवत पूजा करून तुम्हाला देणार आहे. आणि ताईने एकूण 2 केशरी कलर आणि 2 बघा ऑरेंज कलर आपल्याकडे घेतलेले आहेत. तर असे ताईंचे सुंदरसे वस्त्राची ऑर्डर आहे आपल्याकडं. तर सुंदर असं बघा स्वामींसाठी ताईंनी मुकुट घेतलाय गोल्ड प्लेटेड. ह्या मुकुट तुम्ही जरी 4-5 वर्ष किंवा 10 वर्ष घातला तरी जसाच्या तसा राहतो. तर बघा मुकुटसोबत स्वामींसाठी तुम्हाला कानातले मिळत आहेत. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. हे बघा कानातले इयरिंग्स येतात तुम्हाला, ते क्लेन किंवा अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जे आपण चपात्याचं पीठ असतं त्याने सुद्धा तुम्ही चिटकू शकता. तर बघा हे स्वामींना सुंदर असे ताईंनी आपल्याकडे घेतलेलं आहे. आणि हा मुकुट आहे, मुकुट काढ. आणि ह्याला तुम्हाला बघा सोनाराकडे जाऊन नाही का तुम्हाला ह्याला गोंडा बनवून घ्यायचा आहे. सुंदर असे बघा हा हार आहे स्वामींचा आणि हा खूप सुंदर आहे बरं का. आणि तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या मूर्तीला खूप चांगला दिसतो आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. खूप कॉस्टली वगैरे नाही आहे, कारण प्रकट दिन असल्यामुळं अलंकार साज शृंगार भरपूरशा ताई खरेदी करतायत. तर ज्या ज्या ताईंना बघा सुंदर असं बघा स्वामींना आता प्रकट दिन येतोय आणि तुम्हाला जर हवा असेल तर लवकरात लवकर बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि असा हार तुम्हाला कुठेच मिळणार नाही. गोल्ड प्लेटेड आहे आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. ताईने एक जप करण्यासाठी स्वामींची माळ घेतलेली आहे आपल्याकडं. स्वामींची मूर्तीसुद्धा तुम्हाला अगदी शेवटी बघायला मिळेल. सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तुम्ही खूप दिवसापासून त्या स्वामींच्या मूर्तीची मार्बलमध्ये वाट बघत होता, ती मूर्ती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्याच बघू शकता ताईंचे हे निरांजन आहेत बरं का, चांदीचे 2.
कारण ताईंची खूप मोठी ऑर्डर असल्यामुळं आपण व्हिडिओ करतो असं समजू नका. कारण काय असतं माहिती आहे का, चांदी आहे आणि प्रत्येक गोष्ट ही एवढी मोठी चांदी ताईंनी घेतली, त्यामुळे हा मी व्हिडिओ करते. तर बघा, गुढीपाडव्यासाठी प्युअर शुद्ध चांदीचे ताईंनी दोन करंडे घेतलेले आहेत आपल्याकडे, ज्याची क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि प्युअर शुद्ध चांदीचे करंडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा, हा एक हळदी कुंकवाचा करंडा ताईंनी घेतलेला आहे, ज्याला मोर आहे. पाठीमाग तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं होतं, सर्व ताईंनी बुकिंग केलेला खूप सुंदर असा मोराचा बघा चांदीचा हळदी कुंकू करंडा. त्याचमध्ये बघा सुंदर असा बघा ताईंनी आपल्याला इच्छापूर्ती कलश, आता इच्छापूर्ती कलशाची पूजा विधिवत आपण करून सर्वांना देतोय. तर ताईंचा इच्छापूर्ती कलश सुद्धा आहे. आणि ताईंनी बघा दोन निरांजन अजून घेतलेले आहेत. हे बघा, कमळाचे निरांजन आहेत ताईंचे, खूप सुंदर क्वालिटीचं निरांजन आहे. आणि ह्या गुरुपुष अमृतसाठी भरपूरशा ताई घेतात. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर असं ताईंनी आपल्याला.